नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आचारसंहितेमध्ये नियुक्ती देऊ शकत नाही, परंतु या विभागाने आचारसंहितेमध्येही नियुक्ती दिलेली आहे. हे सर्व डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, काही विभागाचे निकाल जे आहेत ते जाहीर झालेले नाहीत आणि काही विभागाचे नियुक्ती आदेशही त्यांनी जाहीर केलेले नाही. ते म्हणतात की आचारसंहिता झाल्यावर म्हणजेच पाच जून नंतर तुम्हाला जॉईनिंग मिळेल, पण पण बघा यांनी आचारसंहितेमध्येही जॉईनिंग दिलेली आहे. त्याच दिवशी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्याच दिवशी त्यांनी नियुक्ती आदेशही जाहीर केलेले आहेत. बघा, नियुक्ती सूचना क्रमांक अकरा, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीस पोलीस शिपाई पदावर तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबाबत. बघा, यांचे सत्तावीस तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले आणि त्याच दिवशी त्यांना नियुक्ती आदेशही दिले. बघा, यांनी दिलेला आहे. यास्तव सोबतच्या यादीतील अकरा उमेदवारांनी वैद्यकीय चाचणीकरिता सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता मुंबई येथे हजर राहावे. त्याचप्रमाणे जे उमेदवार सदर वैद्यकीय तपासणीमध्ये पात्र ठरतील अशा उमेदवारांना त्याच दिवशी niyukti adesh देण्यात येतील. त्यामुळे सर्व उमेदवारांनी प्रशिक्षणास जाण्याच्या सर्व तयारीशी हजर राहावे. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीसचे त्यांनी niyukti adesh आचारसंहितेमध्येही जाहीर केलेले आहेत. त्या दिवशी मी आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये युवा परिषदेचे जे अध्यक्ष आहे डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनीही सांगितलं होतं की ज्या विभागाच्या परीक्षा राहिलेल्या आहे त्यांनी त्या परीक्षा घ्याव्यात आणि ज्या वि आणि ज्या विभागाचे निकाल बाकी आहेत त्यांचे निकाल जाहीर करून niyukti adesh देण्यात यावे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, काही विभागामध्ये ते सांगतात की जॉईनिंग जे आहे म्हणजे niyukti adesh तुम्हाला आचारसंहिता झाल्यावरच देण्यात येईल, पण हे विभाग जर तुम्हाला niyukti adesh देऊ शकतात तर मग बाकी विभाग का नाही? राहिलेल्या विभागाचेही niyukti adesh जाहीर करावे ही सर्व विद्यार्थ्यांची विनंती आहे.
नियुक्ती आदेशबाबत नवीन अपडेट मिळाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.